मंडळी, स्वागत आहे आपल्या वेळेमध्ये. बघा, आपल्या इथं गौराईचं आगमन झालेलं आहे. आमच्या आईनं गौराईसाठी बघा काय केलं आहे. आल्याबरोबर पाहुण्यांना आपण चहा ठेवतो म्हणून गौराईला चहा पण केला आहे.
पाणी दिलंय.
पाणी दिलंय. आणि हे आमचे दादा, लहान भाचे राम, श्रीराम.
अथर्व.
अथर्व. आम्ही लाडानं चिकूच म्हणतो. हम्म. तर हा गौराईचं आगमन झालंय. आता बाहेर बघू आपल्या छत कसा सजलाय. हे बघा, आपला छत सजलाय. आता ह्याच्यात गौराई संध्याकाळी बसवायची आपल्याला. छत बनून तयार झालाय. बघूया काय काय सामान आहे. ही बघू शकता, ही जी लाल परी आहे माझ्या लहानपणीची आहे. जवळजवळ हिला झाले आता सत्तावीस वर्ष. अजून बघा क्वालिटी कशी आहे. बिंजिंग लिहिलं आहे, बिंजिंग. चला ठीक आहे, संध्याकाळी एक व्हिडिओ नक्की टाकतो, ते पण बघून घ्या. आणि आपल्या चॅनल.